राष्ट्रसेविका समितीच्या चतुर्थ प्रमुख संचालिका वंदनीय प्रमिलाताई मेढे यांचं वयाच्या सत्त्याण्णव्या वर्षी निधन झालं. काल एकतीस जुलै रोजी नागपूरच्या देवी अहिल्या मंदिर या समितीच्या मुख्यालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्या राष्ट्रकार्याचा विचार करत होत्या. मरावे परी कीर्तिरूपी उरावे ही उक्ती त्यांच्यासाठी सार्थ ठरते. आजच्या या भागातून त्यांच्या कार्याचा आढावा घेऊया. नंदुरबार जिल्ह्यात जन्मलेल्या प्रमिलाताई लहान वयातच राष्ट्रसेविका समितीच्या संपर्कात आल्या. समितीच्या संस्थापिका वंदनीय लक्ष्मीबाई केळकर यांचा त्यांच्यावर मोठा प्रभाव होता. लक्ष्मीबाई केळकर यांना प्रेमाने मावशी असं म्हणायचे. मावशींच्या सानिध्यात राहून त्यांनी महिलांच्या सबलीकरणाचं आणि संघटनात्मक कामाचं मार्गदर्शन घेतलं. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्या नागपूरमध्ये काही काळ शिक्षिका म्हणून आणि त्यानंतर सरकारी नोकरीत सिनियर ऑडिटर म्हणून त्या काम करत होत्या. मात्र समितीच्या कामासाठी त्यांनी बारा वर्ष आधीच स्वेच्छानिवृत्ती घेतली आणि संघटनेच्या समितीच्या कामासाठी स्वतःला वाहून घेतलं. एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे चौसष्ट पर्यंत त्या विदर्भ प्रांताच्या कार्यवाहिका होत्या. त्यानंतर त्यांनी विविध जबाबदाऱ्या सांभाळल्या. पंचवीस वर्ष त्या समितीच्या अखिल भारतीय प्रमुख कार्यवाहिका होत्या. त्यांच्या कार्याची दखल घेऊन अमेरिकेतील न्यू जर्सी शहराच्या महापौरांनी त्यांना मानद नागरिकत्व बहाल केलं होतं. दोन हजार तीन मध्ये त्यांना समितीच्या सहप्रमुख संचालिका पदाची जबाबदारी मिळाली. याच काळात मावशींच्या जन्मशताब्दीनिमित्त दोनशे सहासष्ट दिवसांची भारत परिक्रमा करत अठ्ठावीस हजार किलोमीटरचा प्रवास करून स्त्री शक्तीचं संघटन आणि जागरणाचा संदेश दिला. पुढे दोन हजार सहा ते दोन हजार बारा या काळात त्या राष्ट्रसेविका समितीच्या प्रमुख संचालिका म्हणून कार्यरत होत्या. अठरा जानेवारी दोन हजार वीसला एस एन डी टी विद्यापीठाच्या एकोणसत्तराव्या पदवीदान समारंभात त्यांना मानद पदवीने सन्मानित करण्यात आलं. अतिशय हुशार, दूरदृष्टी असलेल्या आणि प्रेमळ प्रमिलताईंचं जीवन प्रखर राष्ट्रवादाने भारलेलं होतं. समितीच्या कार्याला त्यांनी एक नवीन आयाम दिला. शेवटच्या क्षणीही देहदान करून एक योग्य संदेश त्यांनी समाजात दिला. अशा प्रेरणादायी, प्रेमळ आणि तेजस्वी व्यक्तिमत्वाला साप्ताहिक विवेककडून भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद.